नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहात? चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला पण प्रेस करून घ्या. तर होळीच्या दिवशी लोक शुभ फळ मिळवण्यासाठी दान करण्याचा आग्रह धरतात, पण होळीच्या दिवशी हे पूर्णपणे निर्बंधी आहे. होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा होळीचा सण पंचवीस मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. एकीकडे होळीमध्ये रंग आणि गुलाल खेळण्याची परंपरा असताना दुसरीकडे होलिका दहनाच्या दिवशी अनेक प्रकारचे ज्योतिषीय उपाय केले जातात. हे उपाय केल्याने जीवनात शुभ गोष्टी घडतात. सोबतच लोक या दिवशी शुभ फळ मिळवण्यासाठी दान करण्याचा आग्रह धरतात, पण होळीच्या दिवशी हे पूर्णपणे निषिद्ध आहे. अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला म्हणजे या व्हिडिओद्वारे सांगणार आहोत की होळीच्या कोणत्या गोष्टी दान देणे अशुभ मानले जाते. तर <clears throat> नंबर एक आहे वस्त्रदान. वस्त्रदान दा साधारणपणे वस्त्रदान करणे खूप चांगले मानले जाते, परंतु होलिका दहन आणि होळीच्या दिवशी कपडे अजिबात दान करू नये. ज्योतिषशास्त्रानुसार या दोन्ही दिवशी वस्त्रदान केल्याने व्यक्तीच्या जीवनातून सुख, समृद्धी आणि शांती दूर होते. तसेच आयुष्यभर आर्थिक संकटाचा सामना देखील करावा लागतो. नंबर दोन आहे पैशांचे दान. तर होलिका दहन आणि होळीच्या दिवशी पैसे दान करू नयेत. असे केल्याने आर्थिक परिस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो. हे दान करणाऱ्यांना गरिबीला सामोरे जावे लागते अशी मान्यता आहे. तसेच देवी लक्ष्मीचा कोप होतो. अशा स्थितीत या दिवशी चुकूनही पैसे दान करू नका. नंबर आहे तीन, लग्नाच्या वस्तूंचे दान. ज्योतिषशास्त्रानुसार होलिका दहनाच्या दिवशी विवाहित महिलांनी आपल्या लग्नातील वस्तू इतर कोणत्याही स्त्रीला दान करू नयेत. हे पतीसाठी खूप हानिकारक असू शकते. तसेच कुंडलीतील शुक्राची स्थिती कमकुवत होते, त्यामुळे या दिवशी असे कोणतेच दान करू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.